Hi, Manisha's kitchen and लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा आपण सुकी मटकी करणार आहोत. त्यासाठी मी मटकी उकडून घेतली आहे. इथे बघा मिरची लसूण वाटलेले, कढीपत्ता आहे, कांदा आहे, कढीपत्ता आहे बघा, आणि मिरची लसूण जिरं वाटलेले. इथे तेल टाकले कढईमध्ये, कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये बघा मी टाकत आहे जिरे, कढीपत्ता आणि कांदा टाकणार आहे. कढीपत्ता चांगला तडतडला की आपण त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा आहे तो कांदा टाकायचा आहे. मटकी मी काल सकाळी भिजत घातली होती, रात्री मटकीला मोड आणण्यासाठी ठेवली होती आणि आता त्याची सुकी मटकी करणार आहे. आता बघा कांदा परतून घेऊया. मटकी मी एक शिट्टी कुकरला उकडून घेतलेली आहे. आता चांगला कांदा परतून झाला की त्यात हे मिरची लसूण आणि जिरेचं वाटण टाकायचं आणि ते सुद्धा कांद्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आता ते चांगलं परतलं की त्यामध्ये टाकायची आपल्याला हळद आणि थोडीशी धना पावडर. बस एवढंच टाकायचं, बाकी काही टाकायचं नाही आहे तिखट वगैरे, फक्त मिरची हळद आणि धना पावडर टाकायची. आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकले. आता हे सगळं चांगलं एकत्र छान परतून घेऊया. तेल मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. आणि आता त्याच्यामध्ये आपण ही उकडलेली मटकी बघा किती छान मोड आलेली, वाफ आली का नाही, ही मोड आलेली मटकी आपण उकडलेली मटकी त्याच्यामध्ये टाकूया आणि ते छान परतून घेऊया. पूर्ण कांदा मिरची हे सगळं एकत्र होईपर्यंत परतून घेऊया. आता बघा मटकी चांगली परतली गेली आहे. त्याला चांगली परतून परतून घ्यायची. गॅस थोडा मीडियमच ठेवायचा, खूप मोठा ठेवायचा नाही. मिरची लागून खाली लागू शकतो आणि त्याचा ठसका उडू शकतो. आता तेव्हा आपण थोडं 1 मिनटासाठी झाकण ठेवूया. आणि भरपूर अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, ती कोथिंबीर आपल्याला सगळी त्या मटकीवरती टाकायची. आता बघा आपण झाकण काढूया. बघा किती छान वाफ आलेली आहे. आता त्यावरती आपण ही कोथिंबीर टाकून घेऊया आणि तयार झाली आहे आपली हिरव्या मिरचीतली सुकी मटकी. कुणाकुणाला आवडते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बघा तयार आहे सुकी मटकी, हिरव्या मिरचीतली झणझणीत अशी सुकी मटकी. नक्की करून बघा, चवीला खूप छान लागते. जिरे मिरची लसूण वाटून टाकल्यामुळे आपल्याला त्याची टेस्ट छान येते.
आता आपण झाकण पुन्हा जरा ठेवून घेऊ आणि तयार आहे आपली सुकी मटकी. बघा किती छान दिसते. मुलांच्या डब्यासाठी वगैरे सुद्धा अशी मटकी केली तरी मुलांना खूप आवडते.